सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे ती अल्लू अर्जुनच्या पुष्पा सिनेमाची. पुष्पाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अल्लू अर्जुनचे चाहते हे सगळ्या जगभरात पाहायला मिळतात, यामुळे या सिनेमाची क्रेजही सगळीकडे पाहायला मिळते. सिनेमा लवकरच प्रेक्षकांना सिनेमागृहात पाहायला मिळणार आहे, पण ॲडव्हान्स बुकिंगमध्येही पुष्पाने आपला दबदबा दाखवलाय. रिलीजपूर्वीच पुष्पाची बारा लाख तिकीटं विकली गेली आहेत, यामुळे या सिनेमाच्या लोकप्रियतेचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण ज्यावेळी पुष्पाचा पहिला टीजर रिलीज झाला होता त्यात चर्चा झाली होती ती अल्लू अर्जुनच्या लुकची. अंगावर निळ्या रंगाची साडी, शरीरावर निळा रंग, कपाळी कुंकू, गळ्यात लिंबाची माळ आणि एका हातात बंदूक. झालं, सिनेमाची चर्चा व्हायला एवढा विषय पुरेसा होता. पण मुळात सिनेमातल्या या लुकच्या मागची गोष्ट काय? तर तिरुपतीमध्ये आणि कर्नाटकातल्या काही भागात गंगामा जातारा ही प्रथा पाळली जाते. ही प्रथा नेमकी काय आणि ती का पाळली जाते हेच आपण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. भारतातल्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या संस्कृती आणि परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातल्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात गंगामा जातारा ही प्रथा पाळली जातेच, म्हणजे गंगामा देवीची जत्रा. आपल्याकडे प्रत्येक गावात एखाद्या देवीची जत्रा भरते, तसा काहीसा हा प्रकार असतो. ही प्रथा कशी पाळतात हे जाणून घेण्याआधी त्यामागची एक दंतकथा तुम्हाला सांगतो. ही लोककथा तिथल्या स्थानिक भागात सांगितली जाते. या प्राचीन कथेनुसार चित्तूरचा स्थानिक पॉलेगोंडुलू नावाचा एक सरदार होता. पालेगोंडुलूच्या राजवटीत तिरुपती आणि आसपासच्या महिलांवरील हिंसाचाराच्या घटना या शिगेला पोहोचल्या होत्या. हा सरदार महिलांसोबत गैरव्यवहार करायचा. त्यानं गंगामाशीही गैरवर्तन केलं होतं. गंगामा ही देवीचा अवतार होती. त्याचा बदला म्हणून गंगामानं त्याला संपवण्याची शपथ घेतली होती. एकदा देवीने त्यावर हल्ला केला, पण तो वाचला. पुढे आपला जीव वाचवण्यासाठी अनेक दिवस सरदार पालेगोंडुलू लपून बसला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी गंगामा वेगवेगळ्या वेशातले पोशाख करून त्याचा शोध घेत होती. या सरदाराला बाहेर काढण्यासाठी एक दिवस देवीने एका उत्सवाचं आयोजन केलं. यात सगळे लोक चित्रविचित्र वेशभूषा करून सहभागी झाले होते. त्या दिवशी जेव्हा गंगामानं आकर्षक स्त्रीच्या रूपातील पोशाख परिधान केला तेव्हा तिला पाहून लपून बसलेला सरदार बाहेर आला आणि मग गंगामानं त्या दिवशी त्या दुष्टाचा अंत केला. त्या दुष्ट सरदाराच्या निधनानं संपूर्ण गाव आनंदून गेलं. यामुळे साऊथच्या काही भागांमध्ये गंगामाचे आभार मानण्यासाठी आजही ही प्रथा मोठ्या उत्साहात साजरी करतात. स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून गंगामाला पूजलं जातं आणि तिच्या मूर्तीचीही पूजा केली जाते. गंगामा ही तिरुपतीची ग्रामदैवत म्हणून ओळखली जाते. तसंच तिला व्यंकटेशाची बहीण म्हणूनही ओळखलं जातं. याच कथेच्या आधारानुसार गंगामाचे पुरुष भक्त स्त्रीचा वेश धारण करतात आणि या यात्रेत सहभागी होतात. जत्रेच्या सात दिवसांमध्ये लोक वेगवेगळे पोशाख परिधान करतात. आता कालांतराने या जत्रेत काही लोक नवीन पद्धतीचे मॉडर्न कपडेही घालून येतात, तर कुणी चष्माही लावून फिरतं. सात दिवस चालणाऱ्या गंगामा जातरा या उत्सवात देवीला मांसाचा नैवेद्यही दाखवला जातो. अनेक पुरुष मंडळी आनंदाने साड्या घालून इथे नाचताना दिसतात. दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यादरम्यान तिरुपती आणि कर्नाटकातल्या आसपासच्या भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या टीजरमधला अल्लू अर्जुनचा जो लुक दिसतोय तो मातंगी वेशम म्हणून ओळखला जातो. पिक्चरमध्ये हा सीन सहा मिनिटांचा असणार आहे, पण या सीनच्या शूटसाठी तब्बल कोट्यावधींचा आकडा खर्च केल्याचा सांगितलं जातोय.
जत्रेचा सीन लोकांची गर्दी दाखवण्यासाठी या सीनसाठी तीस दिवस लागले होते. मोठ्या पडद्यावर हा सीन पाहणं कमाल अनुभव असेल असं निर्माते सांगतायत. दोन वर्षापूर्वी आलेल्या कांताराची गोष्ट अशाच एका जुन्या प्रथेवर आधारित होती. कांतारा हा जबरदस्त हिट ठरला होता. त्यामुळे पुष्पाच्या निर्मात्यांनीही ही स्ट्रॅटर्जी वापरत हा सीन या सिनेमात पेरल्याचं दिसून येत आहे. दाक्षिणात्य सिनेमा हा कायम आपल्या सिनेमातून आपली संस्कृती आणि परंपरेचं दर्शन घडवताना दिसून येतो. पुष्पामधल्या या गंगामा जाताराच्या सीनमधूनही हाच प्रयत्न होताना दिसून येतोय. तुमच्या भागातही अशी एखादी अनोखी प्रथा पाळली जात असेल तर तिचं नाव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.